प्रामुख्यानं ज्या इलेक्ट्रिक बसच्या पाच हजार एकशे पन्नास ज्या आम्हाला बसेस येणं अपेक्षित होतं त्या बसेस न आल्यामुळे प्रवाशांना आम्ही ज्या सुविधा हव्या त्या सुविधा देऊ शकत नाही, कारण ह्या पाच हजार एकशे पन्नास बसेस प्लस तेवीसशे तेराशे बसेस भाडेतत्वावर घेण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला होता. कारण महाराष्ट्रातील सर्वसामान्य प्रवाशांना जास्तीत जास्त बसेसच्या माध्यमातून सुविधा कशा उपलब्ध करता येईल ह्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी हे काही निर्णय घेतले होते आणि ते निर्णय महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय पोषक होते, कारण सर्वसामान्य प्रवाशांना ह्या जर बसेस वेळेवर आल्या असत्या तर त्या सुविधा मिळू शकल्या असत्या. परंतु ज्या इलेक्ट्रिक बसेसचा आम्ही निर्णय घेतला होता आणि त्या पाच हजार एकशे पन्नास येण्याऐवजी आजपर्यंत फक्त आम्हाला दोनशे वीस बसेस आल्या होत्या. तर ह्या काही पाच महिन्याच्या कार्यकाळामध्ये कंपन्यांशी आम्ही दोन ते तीन वेळा आमच्या अधिकाऱ्यांशी अधिकाऱ्यांनी संवाद साधला आणि आमचे जे संजय सेठी आहे प्रिन्सिपल सेक्रेटरी, त्यांनी बावीस मे पर्यंत जर ह्या बसेस वेळेवर आल्या नाहीत, साधारण तेराशे बसेस त्यांच्याकडनं येणं अपेक्षित होतं, तर आम्हाला तुमचं निविदा जी आहे ती रद्द करावी लागेल अशा प्रकारची नोटीस बजावल्यानंतर काही दिवसापूर्वी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली, परंतु चर्चेअंती सुद्धा काही त्यांचा निर्णय न झाल्यामुळे अखेरीस जर ते वेळेवर पुरवठा कर करू शकत नसतील तर आपल्याला त्यांचा जो निविदा आहे ती रद्द करावी लागेल अशा सूचना मी एम एस आर टी सीच्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळीकडे बातम्या चालल्यानंतर आमच्याकडे कंपनीचे सगळे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी संपर्क साधला आणि त्यांनी आता नवीन असा प्रस्ताव दिलेला आहे की दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सहाशे वीस बसेस आम्ही देऊ, त्या दोनशे वीस प्लस ह्या सहाशे वीस अशा आठशे चाळीस बसेस ह्या वर्षात, त्याचबरोबर पुढल्या दोन दोन हजार सव्वीसमध्ये एकवीसशे पन्नास आणि उरलेल्या ज्या सोळाशे बसेस आहेत त्या दोन हजार सत्तावीस या अडीच पुढल्या अडीच वर्षामध्ये ह्या बसेस ज्या आम्ही निश्चित केलेल्या आहेत त्या पूर्ण करू असं प्रकारचं नवीन त्यांनी पत्र आम्हाला आज दिलेलं आहे. परंतु त्यांनी दुसरी गोष्ट आमच्या निदर्शनास आणली की ज्या दोनशे वीस बसेस आहेत त्याचं साधारणतः शंभर कोटीच्या वर आम्हाला बिल आम्ही सबमिट केलेलं आहे, परंतु त्यापैकी फक्त आम्हाला साठ कोटी दिलेले आहे, चाळीस कोटीहून अधिक रक्कम ही आम्हाला दिलीच गेलेली नाही. कारण ज्यावेळेस आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यावेळेस एक सेपरेट अकाउंट उघडलं गेलं होतं की इलेक्ट्रिक बसमधलं जे काही उत्पन्न येतं त्या उत्पन्नासाठी जे अकाउंट उघडलं होतं त्यामध्ये फक्त साठ कोटी जमा झाले होते, कारण बाकीच्याही सुविधा सर्वसामान्य नागरिकांना आम्ही दिलेल्या आहेत, ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या आहे, अंध व अपंगांना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर माजी सैनिकांना दिलेल्या आहेत, आमच्या लाडक्या बहिणींना दिलेल्या आहेत. ह्या सगळ्या सुविधा देत असताना राज्य शासनाकडनं सुद्धा आम्हाला अनुदान जे आहे अपेक्षित ते आम्ही ह्यामध्ये धरलं नव्हतं. फक्त उत्पन्न आम्हाला साठ कोटी झालं होतं आणि त्यांना मात्र देय शंभर कोटीचं होतं, त्यामुळे चाळीस कोटी रुपये आम्ही त्यांना देऊ शकलो नव्हतो. आता परिस्थिती अशी आहे की जोपर्यंत राज्य शासन आम्हाला पूर्णतः ह्या संदर्भात अनुदान देत नाही, म्हणजे त्यांनी जो प्रस्ताव दिला त्यानुसार राज्य शासनाकडे सुद्धा आम्ही प्रस्ताव पाठवलेला आणि व्हीजीएफच्या माध्यमातून म्हणजे ह्या प्रकल्पातील बारा मीटरच्या अठ्ठावीसशे ई बसेससाठी एकूण आठशे साठ कोटी रुपये अनुदानाशिवाय तसेच नऊ मीटर प्रकारातील तेवीसशे पन्नास बसेससाठी तेवीसशे एकतीस कोटी रुपये अनुदानाशिवाय अशी तीन हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाची रक्कम आम्हाला भविष्यामध्ये ह्या बसेस चालवत असताना राज्य शासनाकडून अपेक्षित आहे आणि ती रक्कम व्हीजीएफच्या माध्यमातून मिळावी हा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांचा आणि आमचा ॲग्रीमेंट हे योग्य प्रकारे चालू शकत नाही, कारण पाच वर्षापर्यंत बारा मीटरच्या बसेस ह्या लॉस होणार आहेत आणि नऊ मीटरच्या बसेस ह्या नऊ वर्षापर्यंत लॉसमध्ये जाणार आहेत आणि आम्हाला मात्र त्यांना पूर्ण पैसे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे हा जो खर्च आहे तो खर्च जोपर्यंत राज्य शासनाकडून मिळत नाही एस टी महामंडळाला तोपर्यंत ह्या बसेस चालवणं सुद्धा व्यवहार्य होणार नाही. त्यामुळे तेही आम्हाला आम्ही त्यांना वेळेवर पैसे देऊ शकत नाही, त्यामुळे बसेस देऊ शकत नाही आणि आम्ही त्यांना पैसे जोपर्यंत अनुदान राज्य शासनाचं मिळत नाही तोपर्यंत देऊ शकत नाही. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला की त्यांनी आम्हाला जो प्रस्ताव दिलेला आहे ह्या पुढल्या तीन वर्षातला हा प्रस्ताव घेऊन आणि व्हीजीएफची गॅरंटी सह हा प्रस्ताव राज्य शासनानं ह्या बाबतीतला निर्णय घ्यावा यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहोत आणि त्यांच्या बैठकीमध्ये आर्थिक अनुदान आम्हाला कशा वेळेस मिळेल जेणेकरून आम्ही या कंपनीला देऊ शकेल देऊ शकू पैसे अशा पद्धतीचा निर्णय घ्यावा लागेल. अन्यथा ज्या पद्धतीनं यांच्या बसेस येत आहेत आम्ही एस टी महामंडळाला अशा जर वेळेवर बसेस न आल्यामुळे आम्ही एस टी महामंडळामध्ये त्या बसेस चालू शकणार नाही, त्यामुळे आम्हाला आमच्या प्रवाशांना आम्ही सुविधा देऊ शकणार नाही. तर या बाबतीतला लवकरात लवकर बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लावावी अशी आम्ही आमच्या एस टी महामंडळाकडनं परिवहन डिपार्टमेंटकडनं विनंती करणार आहोत.